हॅलो नमस्कार, मी मनस्वी. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तर आपण पाहणार आहोत मस्त असं क्लीनअप चेहऱ्यासाठी. तर ते कसं करायचं, काय वापरायचं, बाहेरचं महागडं काहीच आणायचं नाही, घरच्याच वस्तूमध्ये कसं आपल्या चेहऱ्यासाठी आपण काय यूज करू शकतो. आता लग्नाचे सीझन आहे किंवा एखादा फंक्शन छोटासा घरी असेल ना, तर घरच्या आपण इतर गोष्टी महा महागड्या जाऊन करण्यापेक्षा घरच्या घरी क्लीनअप कसा तयार करायचा, तो चेहरा छान स्वच्छ कसा करायचा ते तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण पहा. दोन स्टेपमध्ये मी दाखवणार आहे. तर इथे आहे पहिली स्टेप. तर पहिल्या स्टेपला सुरुवात करूया आपण. इथे घेतला एक चमचा भरून तांदळाचं पीठ, त्याच्यामध्ये आपण वापरणार आहोत दही. आता दही आहे ना जास्त आंबट नसावं, त्याने काय होतं जास्त आंबट असेल ना थोडंसं चेहऱ्याला काही जणांच्या इचिंग म्हणतो आपण, खाज वगैरे सुटते. जास्त जितकं आंबट असेल ना ते टाळावं, कारण आपण म्हणतो ना ताजं दही लावलं ना तर ते चेहऱ्यासाठी खूप उपयुक्त असतो. तर ते आणि तुम्हाला जर वाटलं खूप आंबट आहे तर थोडंसं दही आणि दूध मिक्स करायचं आणि मग इथे वापरायचं आहे. निकण दही इथे मी वापरलं आहे, तर तुम्ही दहीच निकण वापरायचं नाही आंबट असेल तर. तांदळाचं पीठही तसंच आहे, जर जास्त जाडसर असेल ना पूर्ण छान असं आपण कापडामधून गाळून घ्यायचं आणि मग ते पीठ आपल्याला वापरायचं आहे. जाडसर पीठही चेहऱ्यावरती वापरायचं नाही. आणि हे मस्त आपण दोन्ही हाताने मसाज करून घ्यायचं आहे, छान असं रब क-, करून घ्यायचं आहे, म्हणजे चेहऱ्याला आपला क्लीनअप एकदम मस्त येतो. आणि चेहरा आता हे इथं आपण छान असं रब करून घेतलं ना की ते नाकाच्या साईडला किंवा आपल्या हनुवटीवरती ते ब्लॅक हेड्स असतात किंवा व्हाईट हेड्स ते सगळे रिमूव्ह व्हायला मदत होते. आणि हे तुम्ही क्लीनअप आहे ना तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा आठवड्यातून दोनदाही करा तर तुम्हाला त्याचा रिझल्ट पाहायला भेटेल. तुम्ही, अं, असं म्हणतो आपण आत्ता जेव्हा कार्यक्रमाच्या वेळेस लावलं आहे आणि गेलो ना तर त्याचा रिझल्ट तो तेवढ्यापुरता आहेच, पण हे जर तुम्ही आठवड्यातून केलं ना तर तुम्हाला, अं, केव्हाही पार्लरला जाण्याची गरज पडणार नाही. इतकं तुमच्या चेहऱ्याला ते, अं, एकदम म्हणतो ना आपण पार्लरचा ग्लो वेगळा असतो, त्याला महिन्यातून वगैरे केला जातो काय माहीत नाही, पण त्याच्यापेक्षा आपण हे घरच्या, अं, वस्तू असतात ते बाहेर जाऊन आपण तासभर थांबू शकतो, तर घरच्या त्या तासभरामध्ये आपण घरचं काम करता करताही आपल्या चेहऱ्यासाठी वेळ देऊ शकतो. इतकं मस्त असं आणि छान चोळून घ्यायचं आणि पूर्ण वाळलं पाहिजे. हे चोळायचं पाच मिनटं, मस्त मसाज घ्यायचा पाच मिनटं आणि मग पूर्ण सुकलं ना, वाईट झालं ना की मग आपण धुवून यायचा आणि मस्त सॉफ्ट असा चेहरा आपला तयार होतो. तर तुम्ही हे केल्यानंतर तुमचा चेहरा जेव्हा पाहाल ना तेव्हा तुम्हाला ते समजेल आणि नक्की हे करून पहा. खूप सोपे सोपे आपल्या घरच्या जे, अ, इंग्रेडियंट्स वापरतो आपण आपल्याकडे अवेलेबल असतात त्याच्यामध्ये, अ, होतं. आणि हे नक्की तुम्ही केल्यावरती तुम्ही म्हणाल की कशाला बाहेर जातो, ह्याच्यापेक्षा आपण घरी जरी आपण आठवड्यातून दोनदा नाही करायला भेटलं, जरी संडेच्या वाराला केलं तरी इतका रिझल्ट तुम्हाला कुठेही मिळणार नाही इतका, आणि कोणताही चेहऱ्याला त्रास होणार नाही. आता स्टेप नंबर दोनमध्ये आपण पाहत आहोत, तांदळाचंच पीठ आपण इथे वापरलं आहे. अर्धा चमचा ॲलोवेरा जेल तुम्ही इथं चार पाच थेंब ओतू शकता. त्याचबरोबर केळ वापरायचं आहे, तर केळ आपल्याला खूप मस्त पिकलेला हवं, पिकलेला केळच वापरायचा आहे, कच्चा इथे थोडा पण केळ नको, कारण रिझल्ट हा जास्त करून केळाचा आहे चेहऱ्यासाठी. तर केळी आपण ज्यावेळेला खाऊन एखादी केळ राहते ना तर ती केळ बाजूला ठेवायची, खूप छान पिकली ना की ती वापरायची, कारण आपण बाकीच्या एवढ्या काळ्या होस्तो केळ ठेवत नाही. एखादी केळ राहिली ना, काळी झाली ना की ती खायलाही नको म्हणतात सगळे. मग ही केळ तुम्ही चेहऱ्यासाठी इतकी गुणकारी आहे तर तुम्ही ती पहा करून, आणि जितकं होईल ना तितकं मस्त आपण सॉफ्ट असं मिक्स करून घ्यायचे चमच्याच्या साहाय्याने. काही मिक्सर वगैरे वापरायचं नाही, कारण केळ छान पिकलेला असेल ना तर मस्त असं एकजीव होऊन जातं, कुठेही आपण मिक्सर वापरला नाही. मस्त मिक्स करून घेतला आणि मग आपल्या चेहऱ्याला आता स्टेप नंबर दोन म्हटल्यावरती आपला चेहरा पहिलाच क्लीन आहे, फर्स्ट स्टेप असते तेव्हा तो चेहरा आपला क्लीन करून घ्यायचा असतो. तर हे आपल्याला पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे, पण हे आपल्याला पाच मिनटं नाही तर पंधरा ते वीस मिनटे इतकं मस्त मसाज करायचं, पण हलक्या हाताने, कुठेही आपल्याला रब असं हाताने, जसं आपण पहिला क्लिनअप लावला ना मस्त रब करू करून लावला तर तसं नाही वापरायचं आपल्याला, हलक्या हाताने जेवढा हलका हात फिरवता येईल ना तितक्या हलक्या हाताने फिरवा तुम्ही. पूर्ण तुम्ही डोळ्यांच्या साईडने वगैरे लावलं तरी तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही, कारण हे आपण घरचे इंग्रेडियंट्स वापरले आहेत, त्याच्यामध्ये कोणताही केमिकल नाही आहे इथं वापरलेलं आपण. तर मस्त मसाज करायचा. जर एखाद्याला वाटत जसं त्रास होतोय तर नंतर ना थोडंसं खोबरेल तेलहीच लावू शकता तुम्ही चेहऱ्याला, इतका मस्त रिझल्ट आपल्याला इथे मिळून जातो. तर मस्त हलक्या हाताने हे रब करायचं आहे, चोळू चोळून आपण हाताने घासू घासून जोराने काढायचं नाही, तर एकदम हलका हात फिरवायचा आहे, कारण स्टेप आपण दुसरी करत असताना जोराचा मसाज इथं मारायचा नाही हाताने, आपल्याला हलक्या हाताने जितका हलका हात फिरवता येईल तितका हात आपल्याला पंधरा ते वीस मिनटं इथे फिरवायचं आहे आपल्याला. आणि ते पण नंतर झालं ना आपलं मस्त मसाज देऊन की साधारण छानपैकी थोडा वेळ तरी दहा मिनटं तरी छान चेहऱ्यामध्ये ते आतपर्यंत गेलं पाहिजे, इतका वेळ थांबायचं आणि मग चेहरा धुवून यायचा. मग आपल्या चेहऱ्याचा रिझल्ट आपल्याला स्टेप नंबर दोनला इतका भारी मिळून जातो ना, तर तुम्ही करा, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं. एका ह्याच्यात एका वेळेला एकदाच तुम्हाला रिझल्ट भेटेल, पण हा तुम्ही जर आठवड्यातून दोनदा केलात ना तर महिन्यानंतर तुम्ही कमेंट केलीत ना तरी चालणार आहे. प्रत्येक व्हिडिओ तुम्ही ज्या मी आहे ना स्वतः करते आणि मग तुम्हाला सांगते, असं नाही की पार्लरमध्ये जाऊन येऊन मग करते, नाही करत मी. मी स्वतः आजपर्यंत कधीच मी पार्लरला गेली नाही. मी फक्त एवढंच म्हणते की तिथे केमिकलचं यूज करून चेहऱ्याला आपल्या काहीतरी करून घेण्यापेक्षा ना तुम्ही हे घरी जे रेग्युलरच्या वस्तू असतात, हां ज्याला जायचं आहे त्यांनी जाऊ शकता, पण काही असं असतं की मुलांच्यातनं वगैरे जाणं होत नाही, त्यांनी खरंच करून पहा, कुठेही जाण्याची गरज पडत नाही. किंवा एखाद्या फंक्शनला जायचं असेल, मी हे केलं नाही ते केलं नाही, आपल्या घरच्या साहित्यामध्ये तुम्ही चेहरा क्लीन करा आणि मग पहा तुमचा चेहरा किती ग्लो करेल. तर चला व्हिडिओ पूर्ण पहा. हेही मस्त कोरडं झाल्यानंतर धुवून घ्यायचं आहे. तर नक्की युजफुल व्हिडिओ वाटला तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा, तुमच्या मित्रा मैत्रिणींना किंवा तुमच्या काकी मावशी कोण असतील त्यांना शेअर करा, नक्की तुम्हाला आवडलं तर. चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मस्त चेहरा कोरडा झाल्यानंतर धुवून यायचा आणि पहा तुम्ही नंतर त्या चेहऱ्यावरती, माझा चेहरा दाखवण्यापेक्षा तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती क्लीन झाल्यानंतर धुतल्यानंतर तो चेहरा पहा, तुम्हाला तुमच्या चेहऱ्याची नक्की हे वाटेल की बाबा बाहेर जाऊन करण्यापेक्षा माझा चेहरा इतका घरी एका केळीमध्ये सुंदर होत असेल तर कशाला मी बाहेर जाणार ना. तर हे पहा, आणि जास्त करून ना आपण नाकाचे जे साईडचे आहेत ना तिथं ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स जास्त असतात, तर ते छान आपण दोन्ही वेळेला मस्त हे करून घ्यायचे, रब करायचे. आणि तुम्हाला वाटलं तर थोड्या वेळाने तुम्ही स्टीम पण घेऊ शकता. हे करून झालं ना तुम्ही थोड्या वेळाने स्टीम घेतलीत ना तरी पण ते चालणार आहे. आणि मग ना त्याच्यावरती ऑइल म्हणजे तेल आपला खोबरेल तेल असतो ना ते नी क्लीन करा, मग तुम्हाला ते जाणवेल अजून किती मस्त असेल होतो चेहरा ते. तर एकदा ह्या पद्धतीने करा, हे दोन स्टेप झाल्यानंतर तुम्ही ते पण करून पहा. तर चला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर.